महाराष्ट्र शासनाने केंद्र शासनाच्या धर्तीवर 1 नोव्हेंबर 2005 पासून महाराष्ट्रातील सर्व शासकीय व अनुदानित संस्थेतील कर्मचाऱ्यांसाठी नवीन पेन्शन योजना सुरू केली. सदर योजना शेअर्स मार्केटवर आधारित असून अतिशय बिनभरोशाची आहे. कर्मचाऱ्यांचे 10% वेतन कपात होते व शासन त्याच्यात 14% शासनाचा हिस्सा टाकते. एकूण 24% वेतन कपात होऊनही सेवानिवृत्तीनंतर मात्र कर्मचाऱ्यांच्या हातात 1000 ते 3000 रुपयापर्यंत पेन्शन मिळते. पूर्वीप्रमाणे जुनी पेन्शन योजना लागू करण्यात यावी म्हणून कर्मचारी संघटनांनी गेल्या अनेक वर्षांपासून महाराष्ट्रात तसेच देशभरात वेगवेगळ्या मार्गांनी तीव्र आंदोलने सुरू केलेली आहेत. परंतु तरीही शासन आमच्या आंदोलनाची दखल घेण्यात तयार नाही. या पार्श्वभूमीवर दिनांक 15/1/2024 पासून आमरण उपोषण करण्यात येत आहे.
सचिव पदाच्या माझ्या सचिव या नात्याने मी यांचा जाहीर पाठिंबा जाहीर करत आहोत. आणि माझी दुसरी विनंती अशी आहे की हे जितके म्हणजे संघटना आहेत, शिक्षक शिक्षकेतर संघटनांनी RD Nikam सरांचा पाठिंबा द्यावा अशीच माझी विनंती आहे. इतका बोलून मी माझी जय हिंद, जय महाराष्ट्र.